नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणावीस आणि वीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे.
सद्यस्थितीला वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टी या भागात कमी दाबाचे क्षेत्र तीव्र सक्रिय असणार आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता येत्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्रात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणावीस जुलै ते वीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे तमिळनाडू आणि केरळचा दक्षिणी परिसर हलका मध्यम पाऊस राहील. कर्नाटक गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. तसे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद मुसळधार पावसाचा अंदाज आंध्र प्रदेश आणि हैदराबादच्या बहुतांश भागात राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागात अतिवृष्टीचा जोर येत्या चोवीस तासात राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तसे महाराष्ट्रात कोकण विभागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी ते काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, धामणे, कानाकुंभी, बेडशी, अल्डोना अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगंजी या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुसकोडे, रिवोना, जागवी, तिक्सा, अलगोटे, वालपोई, बिचोलियम, अंजुनियम मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील राहील. येत्या चोवीस तासात किनारपट्टीकडे पणजी, म्हापसा, पारसेम, अरोस, वेंगुर्ला, सावंतवाडी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. महापन, कुडल, मालवण, बायगणी, कासल इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही अतिवृष्टीचा जोर राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील येत्या चोवीस तासात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तुफान पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये बिद्री, राधानगरी, पोंडा, कणकवली, खारेपाटण, गगनबावडा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकनसन या भागातही बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालजाटी, चिकोडी, सल्लगा मध्यम स्वरूपात राहील. निपाणी, मुरगुड, कापसी, राधानगरीलाही जोरदार स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगरूळ, मलकापूर, कोकरूडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, ज्योतिबील, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगी, चिकोडी, रायबाग, इडकल मध्यम हलका राहील. शिरगोपी, कोडाची, जळकाटी, किरांगी, धागलपूर, बेलरजत, सांगली, मालगाव, देसिंग मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात राहील. उमराज, पुसवली, औंध, सातारा, कोरेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, पलटण, बारामती हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, आरळ, आरवाडे, वसटफोर्ट जोरदार स्वरूपात राहील. मार्ग, तांबे, लोटे, चिपळूण, दहागाव, खेड, दापोली, पाचपांडरी, कलसीत, मंडणगड, महाबळेश्वर, वर्धन तसेच गोरेगाव या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाई, खंडाळा, बोरशिवाळ, खेटवाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बारामती, लसुंबे हलका राहील. इंदापूर, वांगी, केरन, खोंडे, सेलसेस, परांडा, करमाळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. तसेच बेमले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अंगार, मोल, वडोळा, तांदवाडी, परिभंग, पाणीगाव, बार्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, दिघाची, आटपाडी, चिनके, सांगोळी हलका मध्यम राहील. मंगळवेढा, मारवाडे तसेच शंख, जालकी, दुधनी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, आलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज येत्या चोवीस तासात राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव आसपासचा बहुतांश परिसर, टाकळी ढोकेश्वर, आल्याने, भालवानी हलका पाऊस राहील. अहिल्यानगर, कुडगाव इकडे हलका मध्यम राहील. भगूर, पाथर्डीला येत्या चोवीस तासात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोडगाव, माका, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही बऱ्याच ठिकाणी हलके ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी तसेच आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. आले आणि आळकोटी, पारनेर, सुपे आणि राळेगाव, सुरेगाव हलका पाऊस राहील. पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, बिटकेवाडी, लगतचा परिसर कडेगाव दौंडले हलका राहील. पुणे, धायरी, लोणी काळभोर, सुसगाव, पुनावळे, चाकण, शिंदेकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बोर शिरवळलाई मध्यम स्वरूपात राहील. व्याहाळे, लवासा, जिटे, डाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. तर येत्या चोवीस तासामध्ये पावसाचा जोर मुंबईच्या भागामध्ये कर्जत, कुसद, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरण इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वरळी, कोळीवाडा, ख्रिस्तवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, खडवाली इकडे जोरदार स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सफाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाखरोड इकडे जोरदार स्वरूपात राहील. कुडण, मान्नूर, वाडा, परळी तसेच सरवाडा, इगतपुरी, आंबेवाडी, खर्डी, वैशाला, सम्राट, गुंडा, उंबरपाडा, पेलवी, शहापूर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी राहील. राजूर, अकोला, समशेरपूर, तिडे, डुबरे, पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, देवळी, लाडाची, अरसुल, शेवगाव, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. हलका पाऊस निमगाव, सिन्नर, बावीस जवळके, मंजूर आसपासच्या बहुतांश भागात हलका पाऊस राहील. जोपूल, ओझर या भागात मध्यम स्वरूपात राहील. चांदवड, सौदाणे, सटाणा, औटी, ताराबादले हलका पाऊस राहील. नंदुरबार जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस. नवापूर, अंमली, कुकसाने, पाणीगाव, टिटाणे, नंदुरबार, शहादा, करपाली हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, घोडी, हिसाले, जापुरे, चिमठाणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे अमळनेर, पुरोळा, धरणगाव, जळगाव, चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा मध्यम स्वरूपात राहील. जामनेर, पाहूड, बडगाव, पाचोरा इकडे हलका राहील. बडगाव, पाचोरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, पिशोर मध्यम स्वरूपात राहील. तसेच ममदापूर, तालवड, वैजापूर, गंगापूरला मध्यम हलका राहील. अलगोपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली ठिकठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सुटा, वारीगावरी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापांगरी, जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा येत्या चोवीस तासात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोद, सोनपेठलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बीड करकमलाई मध्यम स्वरूपात राहील. यलम, चौसाळा, धारूर जिल्हा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसारगाव, अहमदपूरलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटबूम, पात्रूड, कडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, नळदुर्ग, होर्टी, भाटंजी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
लातूर जिल्ह्याकडे किल्लारी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, अचोला, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल, अरुंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीरामतपाल, लातूर रोड, रेणपूर, बोकडा, लातूर, घाटेगाव, पेठ, खोंडबाडा, औसा, किंतोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच परभणी जिल्ह्याकडे मुखेड, गवठाला मध्यम स्वरूपात राहील. लोहा, बुजुक, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टीलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज परभणी जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पेटुमरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. मुखेड, नांदेड वाघाला बसमत, पूर्णा, अद्रापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. तमसा, आडगाव, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदीलाई मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली, कळमनुरी, औंधलाई मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर इकडे मध्यम हलका पाऊस वाशिम जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी येत्या चोवीस तासात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मैकरलाई मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवळ, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील, जसे खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर, आडोल बुद्रुक हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, तेलरा, हिरवाखेड हलका मध्यम राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा, सालदाणीला हलका पाऊस राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, मोर्शी तसेच नांदगाव, मोझारी, अमरावती, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोणा, लाडगड मध्यम हलका राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटखेड, धारवा इकडे हलका राहील. रुई, जवई, अर्नी, त्याने, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, मावलाई मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजीला हलका राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, हिंगणघाटलाई मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, आर्वी, वडोणा, लाडगड या भागातील ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे चारगोबिके, चिमूर, ब्रह्मपुरी जोरदार स्वरूपात राहील. कुटवाडा, मोरली, वरोरा, वणी, भद्रावती, चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, वणी, कायर आणि सोनापूर, शिरपूर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज आष्टी, मुलचेरा, अहेरीला मध्यम स्वरूपात राहील. एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनोर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली, धनोरा, मुरमगाव तसेच मालवेरा, चिरमुरा, नाटेचौक जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, डिसिंग, दिघोरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्काचा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, अडाईल, गोतंगाव, खैरगाव, उमरेलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी येत्या चोवीस तासात राहील. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, सांगजरी, गोरेगाव, आमगाव, लांजी साक्रीटोळा या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, धामणा, डोरली, कमलेश्वर, कामठी, वाघोली इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.